नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. पुसदकरांनो सावधान, आपल्या पुसद शहरामध्ये पाचशेच्या नकली नोटा ह्या मोठ्या प्रमाणात व्यापारात चलनात आलेल्या आहेत. त्याचे काही डेमो, काही नोटा अक्षरशः आपल्या चॅनलच्या हाती सुद्धा लागलेल्या आहे. मी तुम्हाला त्या नोटा दाखवतो आणि त्यामध्ये कशा प्रकारे काही त्रुटी आहे, काही चुका आहे त्या तुम्ही ओळखून ते समजून कशा प्रकारे जर तुम्ही अशा प्रकारच्या भूलथापाला बळी पडत असाल तर वेळेस तुम्ही सावध व्हाल. आणि त्याच दक्षतेसाठी हा आपला आजचा व्हिडिओ आपण एक बनवत आहे. आता आपल्याजवळ जी सदर नोट आलेली आहे, जर तुम्ही बघितलं तर अक्षरशः ही पाचशेची नोट तुम्हाला जशाच्या तशी दिसून येईल. यामध्ये काहीही अंतर, काहीही फरक नाही. जर तुम्ही बघितलं पूर्ण सिरियल नंबर आहे, महात्मा गांधी आहे, गव्हर्नरची या साईडला सही आहे आणि जे मधात हिरवी पट्टी असते ती सुद्धा आहे. परंतु मिस्टेक इथं हा येतो की यामध्ये जेव्हा आपण असं नोट उभं करून पाहतो त्यामध्ये महात्मा गांधी दिसतात, परंतु या नोटेमध्ये तसं नाही. या नोटेमध्ये महात्मा गांधी हे दिसतच नाही. आणि मुळात जे आपली ओरिजिनल पाचशेची नोट आहे त्याचा जर आपण कागद बघितला तर ते काही विशिष्ट प्रकारचा शासनामार्फत निर्धारित केलेला जो कागद असतो त्याच कागदाद्वारे ती नोट तशा प्रकारच्या नोटा ह्या निर्माण केल्या जातात. परंतु जर याचा कागद बघितला तर अगदी नरम आणि पातळ असा कागद यामध्ये वापरलेला आहे आणि जे महात्मा गांधी ते यामध्ये विराजमान सुद्धा नाही. आणि जेव्हा आपण ही जी नोट आहे पाचशेची याची जेव्हा आपण साईज जे ओरिजिनल नोट आहे त्याच्याशी कम्पेअर करतो तेव्हा ही जी नोट आहे ती साईजने लहान सुद्धा भरते. तुम्हाला माहित असेल जवळपास एक ते दीड वर्षापूर्वी जे आपलं वसंतनगर पोलीस स्टेशन आहे तेथील काही कर्मचारीच पुसदमध्ये नकली नोटा एक्सचेंज करण्यासाठी पकडले गेले होते, तेही जे आपलं मेडिकेअर हॉस्पिटल आहे त्याच्या बाजूला. ते प्रकरण तुमच्या सर्वांना माहितच असेल. त्या प्रकरणामध्ये काही वसंतनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांना न्यायालयाने शिक्षाही सुनावली होती. आणि नुकतंच जे यवतमाळचे एस पी आहेत पवन बनसोड यांनी त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पदमुक्त केलेला आहे. हा सुद्धा निर्णय अगदीच काहीच महिन्यांपूर्वी एस पी पवन बनसोड यांच्या मार्फत देण्यात आलेला आहे. त्याचं कारण हेच की जे नकली नोटा आहे त्यांची ते हेराफेर करत होते.
पोलीस प्रशासनामार्फतच कुठेतरी जे नकली नोटांची हेराफेरी हे आपल्या पुसदमध्ये होत होती. आता तुम्ही समजू शकता की किती मोठ्या प्रमाणावर हे जे जाळं हे पसरलेलं आहे. लवकरात लवकर तुम्ही जेवढेही pusadkar आहे किंवा जेवढेही आपले प्रेक्षक वर्ग आहे त्यांनी वेळीच सावध होऊन, व्यापारी असो सामान्य व्यक्ती असो, प्रत्येकाचा पैसा हा घामाचा हा त्याच्या कष्टाचा असतो, कोणाचाही पैसा हा हरामाचा नसतो. त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या नकली नोटा आहेत एकदा पुन्हा बघून घ्या, काहीच तुम्हाला यामध्ये फरक असा वेगळा वाटणार नाही. सर्व जी नोट आहे ती ओरिजिनलच वाटेल, परंतु ही जी नोट आहे ती मुळात डुप्लिकेट आहे, खोटी आहे, चुकीची आहे. वेळेतच सावध होऊन तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टींवर आळा घालावा. आणि जेव्हाही आपण पाचशेच्या नोटा असो, शंभरच्या नोटा असो, दोनशेच्या नोटा सुद्धा, प्रत्येक ज्या नोटा आहेत त्यांचे नकली व्हर्जन, नकली नोटांचे व्हर्जन हे आपल्या मार्केटमध्ये, पुसदच्या मार्केटमध्ये आलेले आहे. सर्वांनी सावध व्हा. जेव्हा आपण पाचशेचे एक बंडल घेतले आणि त्यामध्ये अशा प्रकारच्या दोनही नोटा त्यामध्ये आपण खुपसून दिल्या तर समोरच्या व्यक्तीला हा हजार रुपयाचा दंड बसू शकतो. आणि जेव्हा आपण अशा प्रकारच्या नोटा ह्या बँकेमध्ये घेऊन जातो तेव्हा बँकेमार्फत एक कठोर पाऊल उचलले जाते, ते म्हणजे असे की जर कोणताही व्यक्ती त्यांना चुकीची नकली नोट बँकेमध्ये जमा करताना आढळला तर त्या व्यक्तीला त्याच जागी पंचवीस हजार रुपये दंड आणि शिक्षेची तरतूद वेगळीच, अशा प्रकारचे प्रावधान हे बँकेचे सुद्धा आहे. त्यामुळे pusadkaरांना सावधान, आताच वेळीच सावध होऊन तुम्ही जेही व्यवहार करत आहे त्यामध्ये वापरण्यात येत असलेल्या नोटा ह्या असली आहे की नकली आहे याची पूर्ण शहानिशा करून ते पूर्ण पडताळूनच नंतरच ते व्यापारात चलनात आणाव्या. हा व्हिडिओ सर्व प्रेक्षकांसाठी जनजागृती म्हणून जे आपले प्रेक्षक आहेत त्यांच्याच मार्फत ही जी मला बाब आहे ती कळलेली आहे, त्यामुळे त्यांचेही धन्यवाद. आणि सर्व pusadkar लगेच सावधान व्हा आणि सतर्क राहा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.